बोईसरमध्ये धक्कादायक प्रकार, डोक्यात कुदळ घालून दोघांची हत्या. पालघर तालुक्यातील बोईसर जवळील कुडण येथे एका अज्ञात इसमाने दोन ज्येष्ठ नागरिकांवर हल्ला करून दोघांचीही हत्या केलेली आहे. ही घटना गुरुवारी रात्री 7:30 वाजल्याच्या सुमारास घडली असल्याचे वर्तवले जात आहे. कुदळसारख्या तीक्ष्ण हत्याराने दोघांवरही वार करत दोघांचीही हत्या केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. तारापूर पोलीस ठाणे हद्दीत कुडण गावात हा धक्कादायक प्रकार घडला असल्याची माहिती समोर येत आहे. झाडाझुडपात पळालेला आरोपी कुडण भागातील तलावाच्या दलदलीच्या पाण्यात लपून बसल्याचे समजल्यावर स्थानिक युवकांच्या मदतीने आरोपीला रात्री 11:15 वाजता शोधून काढण्यात पोलिसांना यश आले. कुडण गावातील वयोवृद्ध असलेले भीमराव पाटील वयवर्ष 72 तसेच मुकुंद पाटील वयवर्ष 80 असे या मृत व्यक्तींची नावे आहेत. खून झाल्याची बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरली. यामुळे नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून आरोपी सध्या काहीही माहिती देत नाही, पुढील तपास करत आहोत असे सांगितले.